नमस्कार, मी अनघा आपल्या व्यंकटेश ज्योतिष चॅनेलमधून तुम्हाला आज एक अत्यंत महत्त्वाचं आणि अनुभवावर आधारित विषय सांगणार आहे. घरात काही वेळेस अशी परिस्थिती उद्भवते की अचानक खर्च वाढतो, मुलं आजारी पडतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होतात, कुत्रा किंवा पाळीव प्राणी रडतो, घरात नेहमी एक वाईट ऊर्जा जाणवते, डोकं जड होतं, डोळ्यांखाली वर्तुळे दिसतात. अशा वेळेस आपल्या मनात एकच प्रश्न येतो, हे सगळं माझ्या घरातच का घडतंय? आज मी त्याचं उत्तर देणार आहे. हे नजर दोषामुळे होऊ शकतं. ओरा म्हणजे काय? प्रत्येक माणसाच्या शरीराभोवती एक अदृश्य तेजोवलय असते, त्यालाच आपण ओरा किंवा ऑरा असे म्हणतो. त्या ओऱ्याचे रंग किंवा शक्ती त्या व्यक्तीच्या विचारांवर आणि भावनांवर अवलंबून असतात. ज्या व्यक्ती सकारात्मक विचार करतात, सतत शुभकर्म करतात, त्यांचा ओरा प्रसन्न, पांढरा किंवा सुवर्णप्रकाशासारखा असतो. पण जे नकारात्मक विचार करतात, दुसऱ्याबद्दल वाईट भावना ठेवतात, सतत चिडचिड करतात, त्यांचा ओरा काळसर, गडद आणि दृष्ट लागण्यास अनुकूल होतो. अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या मते हे विश्व हे लहरीवर आधारित आहे, म्हणजेच आपल्या विचारांच्या लहरीही एक शक्ती निर्माण करतात. जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांच्या संपर्कात येतात तेव्हा त्यांच्या ओऱ्यातील लहरींचा एकमेकांवर परिणाम होतो. जर समोरच्याची निगेटिव्ह ओरा तुमच्याहून शक्तिशाली असेल तर तुमच्या शुभ्र ओऱ्यावर त्याचा आघात होतो आणि त्यालाच दृष्ट लागणे असं म्हणतात. म्हणजे निगेटिव्ह व्यक्तीचा ओरा तुमच्याहून शक्तिशाली असेल तर ती व्यक्ती तुमच्यावर हावी होऊ शकते. नजरदोषाची लक्षणं: अचानक घरात भांडणं सुरू होणं, प्राण्यांचा विचित्र आवाज किंवा रडणं, मूल अकारण आजारी पडणं, घरात सातत्याने पैशांची चणचण जाणवणं, कामात उत्साह वाटणं थांबणं, डोकं जड होणं, अंग खूप अचानक दुखणं, डोळ्यांखाली काळी वर्तुळे, शेजाऱ्यांशी अचानक वाद होणं, एक प्रकारचा विचित्र थकवा, जडपणा जाणवणं, या सगळ्या गोष्टी जर एकाच वेळी सुरू झाल्या असतील तर ती नुसती योगायोग नाही, नजर दोष असू शकतो. नजर उतरण्याचे सात प्रभावी उपाय. पहिला उपाय म्हणजे कोहळा दरवाजासमोर लावणे. घराबाहेर कोहळा बांधा, पण नियम असा की प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीने त्याच्या खालून यावं. यामुळे बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. किंबहुना कोहळा बाहेरून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला दिसावा.
तुळशी वृंदावन. तुळशी घराच्या संरक्षणासाठी अत्यंत प्रभावी वनस्पती आहे. तिच्या नियमित पूजेमुळे ती नकारात्मक शक्ती स्वतःवर घेते आणि घराचं रक्षण करते. काळा कुत्रा पाळा, खडे मीठ उतारा. काळा कुत्रा घरात असल्याने तो निगेटिव्ह शक्ती अडकवून ठेवतो, स्वतःवर घेतो, स्वतः आजारी पडतो, पण घरातल्या व्यक्तीचं रक्षण करतो. तसेच खडे मीठ अँटी क्लॉकवाईज ज्याच्यावर नजर झाली त्या व्यक्तीच्या भोवती सात वेळा फिरवा आणि नंतर ते मीठ नळाखाली बेसिनमध्ये सोडून द्या. तुरटीचा उपाय. मोठा तुरटीचा खडा घेऊन त्या व्यक्तीच्या वरून सात वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवा आणि नंतर तो खडा आगीत टाका. जर खरंच दृष्ट असेल तर त्या खड्यावर त्या व्यक्तीचा चेहरा दिसू शकतो. हा प्रयोग शुद्ध श्रद्धेने आणि विश्वासाने मात्र करावा. लहान मुलं किंवा दुभत्या जनावराला दृष्ट लागल्यास हनुमानाच्या डाव्या पायाचा सिंदूर त्यांच्या कपाळावर लावा. एका ग्लासात पाणी घेऊन डावा हात त्यावर ठेवून हनुमान चालिसा अकरा वेळा म्हणा आणि नंतर ते पाणी त्या व्यक्तीला किंवा जनावराला प्यायला द्या. असाच रामरक्षा स्तोत्राच्या बाबतीत सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. सिद्ध झालेले रामरक्षा स्तोत्र त्या व्यक्तीनं जर एका ग्लासात पाणी घेऊन डावा हात त्यावर ठेवून अकरा वेळा म्हणालं आणि ते पाणी जर बाधित व्यक्तीला, जनावराला प्यायला दिलं तर हमखास दृष्ट उतरते. शनिवारचे विशेष स्नान. शनिवारी गरम पाण्यात मोठं मीठ, लिंबू किंवा दालचिनी पावडर मिसळा आणि त्यात आपले पाय पंधरा मिनिटे बुडवा. त्यामुळे संपूर्ण शरीरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते, खूप हलके वाटते. शेंदूर उपाय. मंगळवारी किंवा शनिवारी हनुमान मंदिरात जा. हनुमानाच्या खांद्यावरचा शेंदूर मोहरीच्या तेलात मिक्स करा आणि तो तुमच्या घराच्या प्रत्येक खांबाला, प्रत्येक पिलरला लावा. तुमच्या घरावर कुठलीही बंधने, लक्ष्मी बंधन किंवा इतर कोणतेही बंधन घातले असू देत, तुम्हाला काहीही त्याचा वाईट परिणाम होत नाही. कितीही वाईट नजर, वाईट ऊर्जा असली तरी या उपायाने ती दूर होते. आणखीन एक उपाय म्हणजे जर खूपच नजर लागलेली असेल तर काळ्या गाईच्या शेपटीचा किंवा कोणतीही गाय असू देत, सात वेळा काळ्या गाईचे शेपूट किंवा कोणत्याही गाईचं शेपूट सात वेळा तुमच्या शरीराभोवती फिरवा. तो काळ्या गाईचा किंवा त्या इतर गायींचा केस तुमच्या अंगावर ज्या क्षणी पडतो त्याच क्षणी ती नजर उतरते. मनाला एकदम हलकं वाटतं. आणखीन एक उपाय म्हणजे ज्यावेळी आपल्याला खूप नजर लागली आहे असे वाटते त्यावेळी कोमट पाण्यामध्ये मीठ घालून लगेच स्नान करून घ्या. मित्रांनो, घर म्हणजे आपल्या सुखदुःखाचं केंद्र. ज्या घरात खूप अशांती असेल, निरोगीपणा असेल, ते घर आयुष्यात खूप त्रासदायक होतं, तुटक होतं. तुम्हालाही असे अनुभव आले असतील का? कधी अशी नजर लागली आहे का? तुम्ही त्यावेळेस काय करता? कमेंटमध्ये तुमचा अनुभव जरूर शेअर करा. तो अनुभव दुसऱ्याच्या मदतीचा ठरू शकतो. मी अनघा व्यंकटेश ज्योतिषमधून आपल्या आयुष्यात आनंद, सौख्य आणि शांती नांदो हीच सदिच्छा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला मोफत पंचांग मार्गदर्शन हवंय का? कमेंटमध्ये तसे जरूर लिहा. भेटूया पुन्हा एकदा अशाच उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.